तर मित्रांनो, आजच्या episode मध्ये जी मंजू असते ती पोस्टर बघितल्यानंतर सत्याला कॉल करते आणि सांगते, सत्याला तिथं बघून बोलवते आणि त्यांना सर्व ते जे पोस्टर लावत असतात ते सगळे पोस्टर काढून टाकतात आणि मम्मी साहेबांकडं घरी येतात. घरी आल्यानंतर सत्या मम्मीला विचारतो, मम्मी तू पोस्टर कशी लावती, तू आज वाघमाऱ्यांवर वाचली. तर मंजू मम्मी साहेब बोलतात, मी तर पोस्टर लावले नाही, म्हणजे विरोधकांचंही ही चाल होती, आज तू मंजूमुळं वाचली आहे, नाहीतर तुझं अवघड होतं मम्मी. त्यानंतर चित्रकार येतात आणि बोलतात, अगं हिला काहीच कळत नाही या मंजू आ मम्मी साहेबांना, कारण हिला मंजूमध्ये कधीही चूकच दिसते, बरोबर कधी दिसणारच नाही. त्यानंतर सर्वजण तिथून निघून जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी निवडणूक असते, त्यामुळं मम्मी साहेब रेडी होऊन खाली येतात. तिथं बालमा पण आलेला असतो, बालमा पण रेडी होऊन येतो. मम्मी साहेब आल्या आल्या सत आधी तर बालमा सत्यादादाचा विजय असो, सत्यादादाचा विजय असो असं करत असतो. पण तिथं जी सवी कवी असतात त्यांना बघून तो बोलतो, मम्मी साहेबांचा विजय असो, म्हणजे मम्मी साहेबांचा विजय असो असं बोलतात. तेवढ्यात मम्मी साहेब येतात. मम्मी साहेब मस्तपैकी गॉगल बिगल लावून येतात आणि आल्यानंतर सर्वजण निवडणुकीला निघायला तयार होतात. दुसरीकडे सत्या झोपेला असतो. मग मंजू आंघोळ करून येते आणि सत्याला उठवते आणि बोलते, सत्या उठ लवकर, आज तरी उठ लवकर, कारण आज निवडणूक आहे, तुझा खूप महत्त्वाचा दिवस आहे. पण सत्या खूप रोमॅन्टिक मोडमध्ये असतो, त्यामुळं मंजूचा हात धरतो. पण मंजू बोलते, सत्या नाटकं करत बसू नको, आपल्याला लवकरात लवकर जावं लागेल. तर सत्या मग उठतो आणि जी मंजू असते त्याच्या गालावर एक पप्पी देते आणि तिथून निघते आणि सत्याला म्हणते, सत्या आवर. सत्या बोलतो, आता वाघमारे लई एनर्जी आली मला, आता पहाच मी काय करतो. त्यानंतर सत्या आणि मंजू आवरून तयार होतात. तर दुसरीकडं जे तातेसाहेब असतात घराच्या बाहेर येतात. आल्यानंतर तिथं मम्मी साहेब आणि घरातले कुटुंब आणि कार्यकर्ते सगळे काही आलेले असतात. आणि आल्यानंतर तातेसाहेब बोलतात, आमचा सातारचा वाघ कुठे आहे सत्या? तेवढ्यात सत्या पण आवरून येतो आणि सत्याला तातेसाहेब बोलतात, सत्या चल माझ्याबरोबर, आमच्यासोबतच चल तू. तर पण सत्या बोलतो, नाही तात्यासाहेब मी नाही आहे तुमच्यासोबत निवडणुकीसाठी, लोकांचा उगाच गैरसमज होईल आणि मतदान मम्मी साहेबांवर चुकीचं होईल, त्यामुळं नको, मी येतो सेपरेटच. त्यानंतर ते सर्वजण जातात आणि सत्या मागून येतो. दुसरीकडे जी मंजू असते ती जिथं निवडणूक प्रक्रिया सुरू असते, निव चालू निवडणूक चालू असते तिथं मंजू असते. तिथं सर्वजण येतात. आल्यानंतर एक एक जण आतमध्ये जायला लागतात मतदान करण्यासाठी. तिथं जे मंजू असते ती तिथं बूथ काउंटिंगला असते. तिथं आल्यानंतर मम्मी साहेब येतात आणि मंजू आतमध्ये मम्मी साहेबांना काही सोडत नाही आणि मंजू बोलते, मम्मी साहेब तुमचा फोन इथं ठेवा आणि मग आतमध्ये जा. तर मम्मी साहेब बोलतात ठीक आहे. आणि तिथून तात्यासाहेब बघतात आणि बोलतात, पहा सून असूनसुद्धा किती प्रामाणिकपणा आहे असं बोलतात. मग तिथून मम्मी साहेब आतमध्ये जातात आणि मतदान करून बाहेर येतात. तेवढ्यात सत्या पण येतो. सत्या पण वाघमाऱ्यांना बोलतो, वाघमारे तुम्ही इथं? मंजू बोलते हो. त्यानंतर मंजू असं बोट दाखवते आणि बोलते मी मतदान केलं आहे, तू पण कर. सत्या मग फोन देतो आणि जातो मतदान करण्यासाठी. त्यानंतर मतदान करून बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर जे सत्य असतो तो तिथं येतो, पण तेवढ्या तिथं मुकादम पण आलेला असतो. मुकादमचा मोठा प्लॅन असतो, कारण मुकादमाने काही फेक मतदान करायचं त्याचा प्लॅन असतो. तिथं सत्य येतो आणि तो काहीच बोलत नाही. मुकादम आणि सत्य आमने सामने असतात. तात्यासाहेब पण येतात, ते पण आमने सामने असतात. तर ते बोलतात, मुकादम तात्यासाहेबांपुढं हात जोडतो आणि बोलतो, राहू द्या सहकार्य तात्यासाहेब, आम्ही पण तुमच्याच पक्षाचे आहोत, राहू द्या आमच्याकडं पण लक्ष. तात्यासाहेब काहीच बोलत नाही. आता येणाऱ्या भागामध्ये जी मंजू असते तिला काही गुंड किडनॅप करतात. ते बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.